आणि इथे काहीतरी घडतंय चांगली. मित्रांनो पहा, ही मैत्री असते. खेळात प्रतिस्पर्धी होते, परंतु या ठिकाणी एक प्रतिस्पर्धी इथे बंटी बंटी 500 सुट्टी आणला. या ठिकाणी नाणेफेकीचा कौल घेतला जातोय आणि नाणेफेकीचा कौल घेतला जातोय तो संगमेश्वर संघाकडे. आपण प्रथम काय स्वीकारताय? मैदान स्वीकारलं आणि चढाईसाठी आमंत्रित केले ते पिळकेवाडी संघाला, जाकादेवी खावडी संघाला. 10 मिनिटं दोन्ही संघांना सूचना आहे मंडळाकडून. आणि पहिली चढाई करण्यासाठी आलाय तो 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाई बट्टू. 3 नंबर जर्सी परिधान केलेला सोहम चढाई करताना दिसतोय तो खावडी संघाकडून. खरोखरच लाजवाब सुरुवात म्हणून मी आक्रमक पवित्रा घेतलाय तो सोहमने. एक विनय, सॉरी चुकी दुरुस्ती, 2 जर्सी आहेत वाटतं 3 नंबरचे खेळाडू. दरम्यान आता येतोय तो 8 नंबर जर्सी परिधान केलेला सुजन कानसरे. मित्रांनो मगाशीच तुम्हाला मी या खेळाडूबद्दल सांगितलं, ज्या आपला या वर्षीचा कुमार गटाचा संघ सेल्फ आउट होतोय डिफेंडर आणि गुण जातोय तो संगमेश्वर संघाला. दरम्यान परत एकदा विनय चढाईसाठी आलाय तो संगमेश्वरच्या मैदानामध्ये. पाहूया या ठिकाणी खोलवर चढाई करतोय, बोनस घेण्याचा प्रयत्न केला जातोय. नक्कीच त्याला यश मिळालंय नाही मिळालंय आपले पंच योग्य तो निर्णय देतील आणि निर्णय मिळतोय, बोनस झालाय. कोणाचं? सुजान कांसारे ह्या खेळाडूचं या वर्षीचं जिल्ह्याचं नेतृत्व केलेला हा खेळाडू आहे, एक गुणवान खेळाडू आहे. आपण सर्वजण कालपासून त्या खेळाडूला खेळताना पाहतोय. शांततेने खेळणारा खेळाडू, कधीही बोनस घेतलाय पहा, परंतु कधी घाई गडबड नाही किंवा अत्याचारपणा नाही, शांततेने खेळणारा हा खेळाडू. यावेळी परत एकदा 3 नंबर जर्सी परिधान केलेला विनय खावडी संघाकडून चढाईसाठी दिसतोय. पाहूया या ठिकाणी काहीतरी वेगळं घडतंय, चुकी करतोय डिफेंडर आणि गुण जातोय तो खावडी संघाला. परत एकदा सुजन इथे परत एकदा चुकी घडते. 2 गुण घेण्यात यशस्वी होतो तो सुजान. यावेळी गुण जातोय त्या संगमेश्वर संघाला. परत एकदा विनायक चढाईसाठी सज्ज. पाहूया काय करतायत, काय खेळतायत. एक एक गेम वेगवेगळा गेम प्लॅन या ठिकाणी पाहायला मिळतोय. बोनस करण्याचा प्रयत्न केला जातोय विनयकडून. खोलवर चढाई केली जाते या ठिकाणी. गुणफलक आहे ती बाटली काढ ना बाजूला. 4-2. ती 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 खालची पुढची, हा साईड पुढे. 2 गुणांवर खेळतोय तो खावडी संघ आणि 4 गुणांवर खेळतोय तो संगमेश्वर संघ. आता येतोय चढाईसाठी केतन गोसावी. पाहूया, एक मजबूत अशी शरीरयष्टी असलेला केतन चढाई करताना दिसतोय संगमेश्वर संघाकडून. दरम्यान या ठिकाणी कोणताही धोका पत्करत नाही, रिकाम्या हाताने माघारी परततोय. परत एकदा विनय चढाई करताना दिसतोय, वारंवार चढाई करताना दिसतोय तो विनय. 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू या ठिकाणी. इथे काहीतरी करताय चांगली, बहुतेक 500 रुपये होते मिळतायत काय पाहूया. कित दुखापत झाली, गड्यांना टाइम ऑफ घेतला जातोय. साठी येतोय तो संगमेश्वर कडून केतन गोसावी. परत एकदा पाहूया या केतन कडून काहीतरी केमिया करावी लागेल, कारण एक चांगली रेड इथे जाकादेवी संघाकडून पाहायला मिळाली. 2 नंबर जर्सी परिधान केलेला केतन यावेळी संगमेश्वर संघाकडून चढाईसाठी आलाय आणि ते हात लांब करून गडी टिपण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि यश मिळतंय ते केतनला. एक गडी मैदानाच्या बाहेर जातोय आणि आता येतोय चढाईसाठी विराज. पाहूया. होय, विराज या सुपर टेकल ऑन आहे. पाहूया या ठिकाणी पकड होते का. सुपर टेकल ऑन आहे, परंतु कोणताही धोका पत्करत नाही, रिकाम्या हाताने माघारी परततोय. आणि आता येतोय परत एकदा एक यशस्वी चढाईपट्टू. याच्या आधीच्या चढाईमध्ये ज्याने सहजतेने एका गड्याला टिपलं होतं आणि मैदानाच्या बाहेर पाठवलं होतं, तो हा केतन परत एकदा चढाई करताना दिसतोय संगमेश्वर संघाकडून जाकादेवीच्या मैदानामध्ये. पाहूया या ठिकाणी काय घडतंय. बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु यश काय मिळालं नाहीये. यावेळी 4 नंबर जर्सी परिधान केलेला आज चढाईपटू अनिकेत यावेळी चढाई करताना दिसतोय तो खावडी संघाच्या मैदानात. इथे काहीतरी घडतंय आणि चांगली सुपर टेकल केली जाते. इथे 2 गुण मिळतात ते संगमेश्वर संघाला. नजर हटी दुर्घटना घटी ही जे म्हण आहे ती खरोखरच या ठिकाणी लागू होते. जर आपलं लक्ष थोडस विचलित झालं खेळाडूंकडून तर त्याचा भूतदंड इथे बसतो. इथे मात्र चांगली पकड खरोखरच. काय नव्हतं 17 नंबर श्रीधर कडून खरोखरच लाजवाब पकड केली गेली. श्रीधर कडून सुजनची एक चांगली पकड इथे पाहायला मिळाली. मी कौतुक करतो याचं. आणि आता येतोय तो चढाईसाठी. हा, श्रीधरने पकडलं. हा, श्रीधर याला 100 रुपयाचा पारितोषिक लागलं आताच्या पकडीसाठी. ओके, यानंतर परत एकदा येतोय तो संगमेश्वर संघाकडून चढाईसाठी केतन. पाहूया केतन यावेळी चढाईसाठी आहे सज्ज. 2-2-2 ची साखळी सजवले, बोनस ऑन आहे. पाहूया बोनस घेण्याचा प्रयत्न होतो का. खोलवर चढाई केली जाते, हात लांब कडून गडी टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. पाहूया सेकंद संपत आली आहेत. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परततोय. परत एकदा चढाई करताना दिसेल तो विनय, खावडी संघाकडून विनय. पाहूया विनय यावेळी सुपर टेकल करण्याचा प्रयत्न केला जातोय का की त्याची इथे रेड पॉईंट घेण्यात यशस्वी होतोय. एक गुण मिळतोय तो खावडी संघाला. आणि परत एकदा चढाई करताना दिसेल तो 2 नंबर जर्सी परिधान केलेला केतन. 2 नंबर जर्सी परिधान केलेला केतन इथे चढाई करताना दिसतोय. या ठिकाणी खोलवर चढाई केल्याचा प्रयत्न आहे, बोनस घेण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु यश काय मिळत नाहीये. यावेळी परत एकदा चढाई करताना दिसेल तो एक यशस्वी चढाईपटू विनय, ज्या चढाईपटूने या स्पर्धेतील पहिली सुपर डुपर रेड मारली, 5 गडी टिपले, 5 मोहरे टिपले. या ठिकाणी त्याची रेड पाहायला मिळते. परत एकदा एक गडी टिपण्यात तो यशस्वी होतोय, एक गुण मिळतोय तो खावडी संघाला. थर्ड रेड साठी येतोय तो 2 नंबर जर्सी परिधान केलेला केतन. यावेळी मात्र केतनला कोणत्याही परिस्थितीमध्ये एक गुण घेणं अपेक्षित असेल. जर गुण नाही भेटला तर कदाचित मैदानाच्या बाहेर जावं लागेल. या ठिकाणी पकड होते, चांगली पकड खरोखरच या ठिकाणी अनिकेत कडून, अनिकेतच्या माध्यमातून चांगली पकड पाहायला मिळते.
आणि विनय परत एकदा चढाई करताना दिसतोय, तो वारंवार चढाई करताना दिसतोय. या सामन्याचं पूर्णपणे जबाबदारी घेतली स्वतःच्या खांद्यावरती तो विनय यावेळी चढाई करताना दिसतोय. फायनलचा सामना आहे, अंतिम सामना आहे, महत्वाचा सामना आहे. हा सामना हरला तर काय खरं नाही असं प्रत्येक खेळाडूचं म्हणणं असतं. तशाच तत्वावर स्वतःच्या खांद्यावर जबाबदारी घेऊन बोनस घेण्यात यशस्वी झालाय तो विनय या ठिकाणी. आणि आता येतोय तो चढाईसाठी 8 नंबर जर्सी परिधान केलेला सुजन कानसरे. पाहूया ह्या खेळाडूकडून मोठ्या खेळाची अपेक्षा असेल त्यांच्या संघाला, कारण जी पिछाडी आहे 6 गुणांची ती पिछाडी भरून काढण्यासाठी नक्कीच तो प्रयत्न करेल. बोनस घेण्यात यशस्वी झालाय. या ठिकाणी परत एकदा विनय चढाई करताना दिसतोय. पाहूया खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय, बोनस घेण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी होते 3 नंबर जर्सी परिधान केलेला विनय परत एकदा चढाई करताना दिसतोय तो खावडी संघाकडून संगमेश्वरच्या मैदानामध्ये. एक थोडासा आक्रमकपणा दाखवला आणि या ठिकाणी अटॅक केलाय. नक्कीच गडी टिपल्याचं अपील करतोय. या ठिकाणी 14-8 आहे ना, आणि चुकीची दुरुस्ती करून परत एकदा सामन्याला सुरुवात होते. 8 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू सुजन यावेळी चढाई करताना दिसतोय तो खावडीच्या मैदानामध्ये. पाहूया आणि इथे नंतर परत एकदा सामन्याला सुरुवात होते. चढाईला येतोय तो सुजन. पाहूया 6 गुणांच्या पिछाडीने सुरुवात करतोय तो सुजन या ठिकाणी. पाहूया चढाई खोलवर चढाई करतोय, इथे पकड केली जाते. चांगली पकड, खरोखरच लाजवाब पकड. सांघिक खेळ इथे केला जातोय तो. एका बलाढ्य अशा चढाईपट्टूला चांगलं सांभाळलंय, चांगलं कैचित पकडलंय आणि गुण मिळतोय तो खावडी संघाला. दरम्यान परत एकदा विनय चढाई करताना या ठिकाणी पकड केली जाते विनयची, चांगली पकड खरोखरच या ठिकाणी पाहायला मिळते ती केतनकडून. दरम्यान परत एकदा सुजन चढाई करण्यासाठी सज्ज. 6 2 2 2 ची साखळी सजवली आहे, क्षेत्ररक्षण सजवलंय. पाहूया या ठिकाणी बोनस ऑन आहे, बोनस घेतो का? बोनस मास्टर इथे सोहम या ठिकाणी बोनस घेतला जातोय का? सुजन याच्याकडून बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. या ठिकाणी परत एकदा सामन्याला सुरुवात होते. <clears throat> 1 number Jersey परिधान केलेला चढाईपट्टू चढाई करताना दिसतोय. पाहूया इथे चुकी केली जाते, गुण मिळतोय तो खावडी संघाला. दरम्यान परत एकदा आता मात्र केतन येतोय चढाईसाठी, चढाई करण्यासाठी संगमेश्वर संघाकडून खावडीच्या मैदानामध्ये. पाहूया या ठिकाणी 2 नंबर जर्सी परिधान केलेला केतन चढाई करताना दिसतोय. नक्कीच आपल्या संघासाठी कितपत योगदान देतोय. इथे पकड होते ते खावडी संघाकडून, चांगली पकड इथे पाहायला मिळते. विनय चढाई करताना आता दिसेल विनय. पाहूया या ठिकाणी 2 1 2 अशी साखळी सजवली आहे संगमेश्वर संघाने. या ठिकाणी 17-9 गुणफलक आहे, 9 गुणांवर आहे तर संगमेश्वर संघ आणि 17 गुणांवर खेळतोय तो खावडी संघ. या ठिकाणी परत एकदा सावध मात्र या ठिकाणी खेळ खेळतोय, कोणताही धोका पत्करत नाहीये, रिकाम्या हाताने माघारी जातोय. रेडर बाद होतोय, गुण मिळतोय संगमेश्वर संघाला. दरम्यान 8 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू पाहूया खोलवर चढाई केली जाते. इथे बोनस दिला जातोय संगमेश्वर संघाला, गुण मिळतोय. या ठिकाणी गुणफलक वाढतोय 17-11. या ठिकाणी अजूनही 6 गुणांची आघाडी असेल ती खावडी संघाकडे. 17 गुणांवर खेळतोय, 11 गुणांवर खेळतोय तो संगमेश्वर संघ. 14 4 नंबर जर्सी परिधान केलेला अनिकेत या ठिकाणी चढाई करताना दिसतोय, कोणताही धोका पत्करत नाही, रिकाम्या हाताने माघारी जातोय. परत एकदा सुजन, बोनस मास्टर सुजन परत एकदा या ठिकाणी चढाई करताना दिसतोय. या खेळाडूने या सामन्यामध्ये नक्कीच जास्तीत जास्त बोनस मारण्याचा पराक्रम केलाय. इथे मात्र चुकी करतोय अनिकेत, गुण मिळतोय तो सुजनला.
या ठिकाणी पाहूया सुजन या ठिकाणी खेळताना दिसतोय चांगला, आपल्या टीमला सपोर्ट करताना, दरम्यान चढाई करताना दिसतोय तो विराज. 1 नंबर जर्सी परिधान केलेला विराज या ठिकाणी चढाई करताना दिसतोय खावडी संघाकडून. रिकाम्या हाताने परत जातोय. टाइम आउट नंतर परत एकदा सामन्याला सुरुवात होते. सुजन थर्ड रेड साठी येतोय तो विराज खावडी संघाकडून. पाहूया या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये एक गुण घेणं अपेक्षित असेल विराजला. कोणत्याही परिस्थितीमध्ये एक गुण घ्यायचाच आहे, नाहीतर मैदानाच्या बाहेर जावं लागेल. थर्ड रेड आहे, करो या मरोची अवस्था आहे. इथे चुकी करतोय डिफेंडर आणि एक गुण जातोय तो खावडी संघाला. परत एकदा सुजन चढाई करताना संगमेश्वर संघाकडून. पाहूया शेवटची 5 मिनिटं, 5 मिनिटाचा खेळ बाकी आहे. बोनस मिळतोय संगमेश्वर संघाला. शेवटच्या 5 मिनिटाचा खेळ बाकी आहे. 18-13, अजूनही 5 गुणांची आघाडी आहे ती खावडी संघाकडे. शेवटची 5 मिनिटाचा खेळ बाकी आहे. पाहूया परत एकदा इकडेही 2 2 2 असे 6 खेळाडू आहेत आणि या ठिकाणी गडी टिपलाय. नक्कीच एक गुण मिळतोय तो खावडी संघाला. आता येतोय तो 2 नंबर जर्सी परिधान केलेला केतन चढाईसाठी संगमेश्वर संघाकडून. इथे पाहूया गुण घेण्यात यशस्वी होतोय, गडी टिपतोय तो विनय मैदानाच्या बाहेर जातोय. येतोय तो विराज आता चढाईसाठी. पाहूया या ठिकाणी विराज. 2 2 2 6चे खेळाडू मैदानात आहेत. इथे साखळी सजवली जाते. बोनस ऑन आहे. पाहूया बोनस घेण्याचा प्रयत्न केला जाईल का की रनिंग हँड टच करून गडी टिपण्याचा प्रयत्न केला जातो. शेवटची 4 मिनिटं, 4 मिनिटाचा खेळ बाकी आहे.
शेवटची 4 मिनिटे.
4 मिनिटाचा खेळ बाकी आहे. 14-19, 19 गुणांवर आहे तो खावडी संघ. 14 गुणांवर खेळतोय तो संगमेश्वर संघ. 5 गुणांची आघाडी आहे, अजूनही टिकवून ठेवली आहे ती खावडी संघाने. पाहूया या ठिकाणी परत एकदा केतन चढाईसाठी. पाहूया बोनस घेण्याचा प्रयत्न केला जातोय का गडी टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी गडी टिपला जातोय, गडी आणि गुण घेण्यात यशस्वी होतोय. भलेही सुजन मैदानाच्या बाहेर असला तरी त्याची जबाबदारी पूर्णपणे आपल्या खांद्यावर घेण्यात मातब्बर असलेला केतन यावेळी चांगली कामगिरी करतोय. परत एकदा विराज चढाईसाठी सज्ज. चढाई करताना काय इथे मात्र चुकी करतोय केतन, चुकी करतोय. गरज नव्हती, गरज नव्हती असं डिफेन्स करण्याची आणि चुकीला माफी नाही. ते त्याचा नुकसान भरपाई त्याला भेटते. परत इथे चढाईसाठी येतोय तो आता सुजन. या ठिकाणी पाहूया. शेवटची 3 मिनिटं, 3 मिनिटाचा खेळ बाकी आहे. 3 मिनिटाचा खेळ बाकी आहे. इथे काय होतंय? इथे पकड घडते, खरोखर चांगली पकड. गुण मिळतोय खावडी संघाला. नक्कीच एक रोमहर्षक सामना. मी कौतुक करीन खावडी संघाचं. या खेळाडूंनी जे जबर पकड दाखवले, जबरदस्त पकड खरोखरच. मांडवकर म्हणा किंवा अनिकेत म्हणा, तिकडच्या साईडला श्रीधर म्हणा, या खेळाडूंनी जी पकड दाखवली केली आहे. सोहमचा टर्न म्हणाल तर काय त्या खेळाडूंनी खेळ केलाय. पण त्यांच्या समोर असलेले मातब्बर खेळाडू, संगमेश्वर तालुक्यातून आलेले एक नावाजलेले खेळाडू या ठिकाणी खेळताना दिसत आहेत. त्यांच्या समोर आपला खेळ उंचावताना या ठिकाणचे लोक. आता येतोय चढाईसाठी 7 नंबर जर्सी परिधान अभिषेक चढाई करताना दिसेल तो अभिषेक, नाही सॉरी, साहिल. 2 मिनिटाचा खेळ बाकी आहे. शेवटची 2 मिनिटं. एक गडी घेण्यात यशस्वी झाला तो साहिल यावेळी. परत आता येतोय तो विनय चढाईसाठी. विनय पाहूया खावडी संघाकडून. शेवटच्या 2 मिनिटाचा खेळ बाकी आहे. काही मिनिटं, काही सेकंदाचा खेळ बाकी आहे. पाहूया या ह्याच्यामध्ये गुणफलक आहे 21-16. 5 गुणांची आघाडी आहे ती खावडी संघाकडे. परत एकदा चढाई करायला दिसेल तो साहिल. या ठिकाणी पाहूया, साहिल चढाई करताना दिसतोय. इथे साहिल परत एकदा संगमेश्वर संघाकडून चढाई करताना इथे पकड होते. बोनस प्लस पॉइंट. एकूण 2 गुण घेण्यात यशस्वी झालाय तो. थर्ड रेड साठी आलाय तो विनय. यावेळी मात्र इथे गुणफलक वाढतोय, गुणफलक होतोय 21-18. बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेलाय. शेवटचा मिनिट, 1 मिनिटाचा खेळ बाकी आहे. 1 मिनिट, शेवटचा 1 मिनिट. पाहूया इथे काय घडतंय, पाहूया. इथे पकड केली जाते. बोनस इकडे मिळतोय आणि पॉइंट इकडे मिळतोय. दोन्ही संघांना एक एक गुण मिळतोय. पाहूया इथे सुजन काय करतोय, खूप खोलवर चढाई करतोय, एक गुण घेण्यात यशस्वी होतोय. आणि पाहूया या ठिकाणी सामना बरोबर इकडे जातो का. 19-22 अशी गुणफलक आहे. इथे पकड केली जाते.
सुजनकडून परत एकदा चढाई पाहायला मिळते. इथे गुणफलक आहे 22-20, 2 गुणांची आघाडी असेल ती खावडी संघाकडे. काही सेकंदाचा खेळ बाकी आहे. पाहूया हे दोन खेळाडू या रेड वरती कदाचित मॅचचा रिझल्ट इथे पाहायला मिळेल. इथे डिफेंडर म्हणून सन्मानित करण्यात येते आणि मी विनंती करतो गजानन उमळे यांना मी विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना शील्ड देऊन गौरवण्यात यावं. शील्ड देऊन गौरवण्यात येतोय.
फोटो काढ ना कोणतरी, फोटो काढा.
त्याच्यानंतर ज्या खेळाडूने अक्षरशः डोळ्यांचं पारणं फेडलं, रसिक प्रेक्षकांच्या मनात घर केलं, आपल्या चढाईने अक्षरशः सर्व डिफेंडरला धूळ चारली, फायनलचा चषक आपल्या नावावर केला, तो सर्वांचा लाडका खेळाडू. नक्कीच मी लाडका म्हणेन बाळा तुला, खूप छान खेळलास. सुजन याचं मी कौतुक करतो. त्याला उत्कृष्ट चढाईपटू म्हणून त्याला आम्ही शील्ड देतोय. सुनील मांडवकर साहेब यांना मी विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करावं, शील्ड देऊन सन्मानित करावं. मित्रांनो पहा, ही मैत्री असते. खेळात प्रतिस्पर्धी होते, परंतु या ठिकाणी एक प्रतिस्पर्धी इथे नसताना एक सख्खे मित्र म्हणून त्याने त्याला खांद्यावर घेऊन इथे येऊन त्याला सन्मानित केलं. खरोखरच तुला बाळा खूप शुभेच्छा आणि विनय तुला सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. तू सुद्धा चांगला खेळ केलास. आमच्या या मैदानामध्ये पहिल्यांदाच तुम्ही दोघंही खेळायला आलात आणि आपली कौशल्य जे खेळामधलं आहे ते तुम्ही दाखवलात, त्याबद्दल तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो. यानंतर मी या स्पर्धेचा अंतिम उपविजेता संघ जो ठरलाय जाकादेवी खावडी संघ, या संघाला मी पूर्णपणे इथे सगळ्यांना खेळाडूंना इथे येण्याची विनंती करतो आपला चषक इथे स्वीकारण्यासाठी. आणि ते राजाराम पिळके साहेब आणि सर्व मान्यवर यांच्या हस्ते त्यांना चषक आणि रोख रकमेचं पारितोषिक देण्यात येत आहे जाकादेवी पिळके संघाला. जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. लाजवाब खेळ केला या खेळाडूंनी. आमच्या होम ग्राउंड आहे त्यांचं आणि अपेक्षेप्रमाणे चांगला खेळ केला.
नक्कीच या ठिकाणी शुभेच्छा देतो की आपला पूर्ण टीम इथे यावी आणि आपला चषक आणि पारितोषिक स्वीकारावं. मी सरपंच आणि पूर्ण मान्यवर, उपसरपंच, अध्यक्ष, सर्व मान्यवर यांना मी विनंती करतो की या चषक संगमेश्वर टीमला द्यावा. पुढे या, पुढे या, पुढे या. मध्ये या तुम्ही. अर्धे खेळाडू या साईडला या बाळांनो. अर्धे खेळाडू या साईडला या, अर्धे त्या साईडला थांबा. हा, खाली बसताय. जाऊ पुढे, पुढे, इथे. हा, ते बघा. जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. नक्कीच मी या विजेता संघाचंही इथे कौतुक करतो. दोन्ही संघांचं अभिनंदन. जे जे संघ या ठिकाणी या स्पर्धेला सहभागी झाले त्या सर्व संघांचं मंडळाच्या वतीने आभार. या ठिकाणी लाईट व्यवस्था, मैदान मगाचे 100 आणि आताचे 100 असे 200 रुपये तुला देणे, ते अमरसकर साहेबांच्या हस्ते, शुभ हस्ते घ्यायला ये.
AG Remix, Remix.
Bunty, Bunty, 500 सुट्टी आणजा.